नाशिकमध्ये महिला सुरक्षित आहेत का, असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. गेल्या काही महिन्यात रस्त्यावर किरकोळ कारणावरून महिलांना शिवीगाळ करणे, मारहाण करण्यासारख्या घटना घडत आहेत. अशीच एक घटना सोळा जुलैला दुपारच्या सुमारास गंगापूर रोड येथील बारदान फाटा सिग्नलवर घडली. एक महिला आपल्या मैत्रिणीसह दुचाकीवरून गंगापूर गावाकडे जात असताना लाल रंगाच्या स्विफ्ट कारमधून जाणाऱ्या रणजित जाधव या संशयितानं सिग्नल तोडत महिलेच्या गाडीसमोरच जोरानं ब्रेक दाबला. घाबरलेली महिला यांनी याबाबत जाधव यांना जाब विचारला असता त्यांच्यात शाब्दिक चकमक झाली. यानंतर संशयित जाधव यानं महिलेला शिवीगाळ करत भर रस्त्यात मारहाण केली. यावेळी महिलेनं प्रतिकार केला असता त्याने वाहनातून हत्यार काढण्याचा प्रयत्न केला. गर्दी जमल्याचे लक्षात येताच जाधव यानं घटनास्थळावरून पळ काढला. यानंतर पीडित महिलेनं गंगापूर पोलीस ठाण्यात जाधव यांच्या विरोधात तक्रार दिली आहे.
मी आज दुपारी अ, गंगापूर रोडला बारदान फाट्याच्या सिग्नलवरून जात असताना समोरून एक स्विफ्ट आली रेड कलरची आणि त्या स्विफ्टनी ओव्हरटेक केलं आणि सिग्नल ब्रेक केला. त्यानंतरून सुद्धा त्या व्यक्तीला मी काहीतरी बोलली म्हणून तो पुढे येऊन त्याने डायरेक्टली मला मारझोड करायचा प्रयत्न केला, हत्यार काढले आणि शिवीगाळ केली. मला हे समजत नाहीये की नाशिकमध्ये महिला कुठून सुरक्षित आहे. मी त्याची ऑलरेडी पोलीस कंप्लेंट केलेली आहे अ, गंगापूर पोलीस स्टेशनला. त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी आणि ऑलरेडी त्याचा आहे ना रेकॉर्ड एक क्रिमिनल आहे रणजित जाधव म्हणून. त्याने मला स- तिथे धमक्या दिलेल्या आहे की काय करायचं तुला कर, आमचे सगळे लोकच आहे.
गंगापूर पोलिसांनी रणजित जाधव याच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून त्याला अटक करण्यात आली आहे. Disha news bureau, Nashik.